अनारकलीमध्ये पार्टीवेअरसाठी लग्न करायला वगैरे पूर्ण फुल घेरदार येतील. पैठणीमध्ये ड्रेस आहे, हे बघा, प्युअर सिल्क साईज आहे सर.
पैठणीमध्ये.
पैठणीमध्ये मोराचं डिझाईन आहे त्याला. पूर्ण कुर्तीस आहे.
लॉंग कुर्ती.
लॉंग कुर्तीस मसलिन मध्ये, मसलिन फॅब्रिक आहे त्याचं. त्याच्यामध्ये आता हे मोर पॅटर्न आता हे जास्त झाले यातले मोर स्टाईलचे. दुपट्टे पण असं मोठे सॉल, हे बघा हे.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू झाली. लग्न सराई, मकर संक्रांत म्हणलं की आपण खरेदी करत असतो. तर मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे लक्ष्मी रोडला कुमटे चौकात जैनी फॅशन. जैनी फॅशन या शॉपमध्ये तुम्हाला पंजाबी ड्रेस, ड्रेस, कुर्ती, शॉर्ट, पैठणीचे, पैठणीपासून बनवले, पैठणी साडीपासून बनवलेले ड्रेस आणि ड्रेस मटेरियल पण तुम्हाला इथं मिळतं आणि रेडीमेड ड्रेस पण इथं तुम्हाला मिळतात. भरपूर व्हरायटीज आहे. हे शॉप आहे ना लोखंडे तालीम आहे ना, लोखंडे तालीमच्या पासून 2 मिनिटाच्या अंतरावरती आणि केजल फॅब्रिकच्या बरोबर समोर हे शॉप आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते ड्रेस मटेरियल आणि रेडीमेड ड्रेस मिळतात. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
सुरू. हे बघा, या अनारकलीमध्ये पार्टीवेअरसाठी लग्न करायला वगैरे पूर्ण फुल घेरदार येतील. पूर्ण जरी वर्क त्याला गेला गळ्याला वगैरे, पूर्ण हे बघा, गळ्याला वर्क आहे, प्लस बॅकला पण वर्क येतील, दोन्ही साईडला आहे, बॅक फ्रंट आहे. खाली पूर्ण जरीचं काम आहे, बॉर्डर, काट बॉर्डर पूर्ण ऑल ओव्हर. हे बघा, जरी वर्क येतील आणि विचित्र फॅब्रिक आहे. सिल्क वगैरे मध्ये मध्ये भेटेल तुम्हाला. विचित्र फॅब्रिक हा. प्लस त्याला स्लीव्ह पण असतात आतमध्ये, फुल बाया येतील, फुल स्लीव्ह आहे, लावून भेटेल तुम्हाला. फिटिंग वगैरे काय लागले तर अल्ट्रेशन वगैरे सगळं करून भेटतात. आपल्याकडे टेलर आहे, अर्जंट इमिजिएटली तुम्हाला अल्ट्रेशन करून भेटेल. हे बघा, काय तर टाईट लूज असेल ना तर फिटिंग, स्लूज, हाईट सगळं अल्ट्रेशन होतात.
नाही, कमी जास्त झालं तर करून देतात.
दुपट्टा पण पूर्ण जरी वर्क ऑल ओव्हर. हे बघ, ही ओढणी आहे पूर्ण, दुपट्ट्याला पूर्ण जरीचं वर्क केलं.
ही ओढणी आहे का?
जसं टॉपला वर्क आहे तसं सेम वर्क आहे दुपट्ट्याला पण आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात तुम्हाला कलर वगैरे 3-4 कलर आहे, व्हरायटी भेटेल, त्यातलं मॉडेल वगैरे डिझाईन्स वगैरे भेटतील याच्यामध्ये. हे बघा, एक हा जॅकेट पॅटर्न टाईप आहे, हा प्लाझो स्टाईल आहे, खाली प्लाझो पॅटर्न पॅन्ट येईल. हे बघा, फ्रंट कट आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे त्याला, ऑल ओव्हर सिक्वेन्स वर्क केलेलं त्याला आतमध्ये. फ्रंट कट आहे त्याला, मध्ये कट येतील आणि खाली प्लाझो आहे, लॉंग टॉप आहे, प्लाझो स्टाईल येईल, फुल स्लीव्ह आहे त्याला, फुल हँड आहे. हे बघा, प्लस टॉपला बॅक फ्रंट वर्क आहे, टॉपला पाठीमागे पण असं वर्क येतील, बॅक नेक आहे त्याला, बॅक गळा येतील, पूर्ण घेरमध्ये. हे बघा, आणि जॉर्जेट दुपट्टा येते. याच्यामध्ये रेंज आपल्याकडे 2.5 पासून रेंज सुरू आहे, त्या पुढे 2.5, 3, 3.5 जसं पाहिजे तसं हिशोबाने भेटेल.
ओके, पूर्ण सेट अख्खा.
सगळं अख्खं सेट आहे. खाली सिगार पॅन्ट वाला त्याला. हे बघा, हे काय बघा, असं लग्नासाठी ते हळदीसाठी वगैरे येलो कलर वगैरे पाहिजे तर येलो सेट मध्ये पण भरपूर व्हरायटी त्यातले. हे बघा, याला विने गळा आहे, पूर्ण जरीचं काम केलं त्याला, गळ्याला पण आणि खाली दामनला पण पूर्ण वर्क येतील. फुल हँड आहे. प्रत्येक पीसला फुल स्लीव्ह येतील त्यांना आतमध्ये, ज्याला अवेलेबल येईल त्याला पण फुल आहे. दुपट्टाचा कॉन्ट्रास्ट मध्ये, दुपट्ट्याला पण पूर्ण असं जरी वर्क आहे कॉम्बिनेशन मधील. सेल्फ वाला पण भेटेल आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण भेटेल तुम्हाला, जसं हवंय तसं. तेव्हा याच्यामध्ये पण दोन कलर आहे, मेहंदी ग्रीन एक आहे, मेहंदीसाठी वगैरे पाहिजे मेहंदी ग्रीन पण याच्यामध्ये भेटेल बघा. शेड याच्यामध्ये त्यामध्ये दोन कलर आहे, मेहंदी आहे. हे बघा. असं लग्नासाठी मेहंदी दोन कलर फास्ट असतात, मेहंदीसाठी मेहंदी कलर, हळदीसाठी येलो कलर. हे बघा, दोन शेड आहेत, दोन्हीला सेल्फ दुपट्टा नाहीये, कॉन्ट्रास्ट दुपट्टा येतील कॉम्बिनेशन. त्याला कॉन्ट्रास्ट दुपट्टा येणार आहे वाईन आणि मेहंदी कॉम्बिनेशन मध्ये.
ओके.
साईज तुम्हाला एल पासून 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. एम पासून 3XL पर्यंत साईज भेटेल. त्यांनी रिसलेटी ब्रँडचा आयटम आहे सर, लोकल नाही. कापड विचित्र फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये, विचित्र फॅब्रिक येते, विचित्र फुल घेरदार आहे.
चित्र फॅब्रिक, विचित्र फॅब्रिक.
ही शॉर्ट अनारकली टाईप आहे, सरारा गरारा वगैरे येणार आहे.
तेव्हा
हे सरारा टाईप आहे, तेव्हा सरारा स्टाईल,
शरारा टाईप ना, हे वर्क केलेले आहे पूर्ण.
सरारा स्टाईल पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि त्याला सिक्वेन्स आहे आतमध्ये पूर्ण. आणि हे बघा, फ्रंट कट आहे त्याला, खाली प्लाझो स्टाईल आहे त्याला आतमध्ये, प्लस टॉपला बॅक फ्रंट वर्क येणार आहे.
ओके.
बॅकला सुद्धा असं वर्क आहे, जसं फ्रंट दिला तसंच बॅक दिलेलं आहे. प्लस फुल स्लीव्ह आहे आतमध्ये, त्याला पाया फुल दिलेले आहे, स्लीव्ह वगैरे लावून दिले तुम्हाला. तेव्हा हे खाली फुल प्लाझो आहे, हे असं गोलदार फुल प्लाझो येणार आहे. त्याच्यामध्ये पण तीन कलर आहे सर, पिंक कलर, राणी कलर आहे, ऑरेंज कलर आहे. सेम मॉडेल मध्ये तीन शेड येतील. आणि हा पिंक कलर आहे बघा, पर्यंत साईज अवेलेबल आहे.
2 मिनिटं. साईज मिळतात ना?
तिन्ही साईज भेटेल, चारही साईज भेटेल तुम्हाला एल पासून 3XL पर्यंत. आणि हे स्ट्रेट कट मध्ये, स्ट्रेट फिट मध्ये सिगार पॅन्टचा पेन्सिल कट मध्ये, हे बघा ब्रासो मध्ये येतील, बनारसी टाईप मध्ये, सिल्कचं जे बनारसी मध्ये अशी प्रिंट वगैरे नाही आहे, जरी आहे पूर्ण, ब्रॉकेट आहे कापड, हे बघा, बनारसी टाईप धूपसाऊ शेड आहे कापड.
बनारसी
कसं हे उन्हात कलरचं फिरतात, कलर चेंज होतात त्याचे.
चेंज होतो.
प्लस फुल स्लीव्ह आतमध्ये आणि खाली याला असं पॅन्ट स्टाईल आहे, सिल्कचीच पॅन्ट येणार आहे विथ लाइनिंग. पॅन्टला सुद्धा अस्तर येईल त्याला, डबल कापड पूर्ण. तेव्हा आणि दुपट्टा वर असा फुल मोठा दुपट्टा सिल्की टाईप. तेव्हा ह्या टाईप येते. हे गळ्याला पूर्ण हँडवर्क आहे, त्याला मोती वर्क आहे. आणि असं आहे जे की पैठणीमध्येच रेडीमेड आहे. हे बघा, पैठणीमध्ये ड्रेस आहे.
थांबा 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 थांबा.
हे बघा, प्युअर सिल्क साईज आहे सर.
पैठणीमध्ये.
पैठणीमध्ये मोराचं डिझाईन आहे त्याला, पूर्ण प्युअर सिल्क आहे. प्लस त्याला दुपट्टा वगैरे ना जरा असं फुल सॉल दुपट्टा येतील मोठा 2.5 मीटरचा, असं वन साइड वगैरे नाही येणार आहे. असं फुल सॉल दुपट्टा येतील मोठा.
वाव, पैठणीमध्ये ड्रेस.
हे बघा, 2.5 मीटर दुपट्टा आहे, असं वन साइड वगैरे नाही. हे बघा, प्लस त्याला बाया पण आतमध्ये आहे, स्लूज वगैरे आतमध्ये येतील, फुल बाया आहे. बायाला पण पुढे काट बॉर्डर वगैरे येणार आहे.
2 मिनिट. ह्याची रेंज काय जाते दादा?
याच्यामध्ये पैठणी तुम्हाला 3 पासून रेंज आहे. हे प्युअर सिल्क मध्ये, कॉटन मध्ये येते ते कमी मध्ये येते.
3 पासून.
हे प्युअर सिल्क येणार आहे.
ओके. पैठणी
याच्यामध्ये 12 कलर भेटेल तुम्हाला, 12 कलर आहे.
12 कलर.
कलर पण आहे, पूर्ण जरी काम आहे, काट बॉर्डरचं पूर्ण ऑल ओव्हर. कॉटन मध्ये ऑफिस वेअर साठी वगैरे असं डेली साठी वापरायला प्युअर कॉटनचे मल कॉटन फॅब्रिक देतील.
मल कॉटन.
मल कॉटन मध्ये सॉफ्ट कॉटन, याचा कडक नाही येणार आहे, खळवाळा मटेरियल नाही. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे त्याला, समोर पॅनल दिलेलं आहे आणि पॅन्ट येते, सिगार पॅन्ट आहे. याच्यामध्ये प्लाझोवाला पण भेटेल आणि पॅन्टवाला पण आहे. तेव्हा हा प्लाझो टाईप आहे, याच्यामध्ये पॅन्ट पण भेटणार तुम्हाला. कॉटनचाच दुपट्टा आहे, फुल दुपट्टा मोठा एकदम सॉल टाईप दुपट्टा येतील 2.5 metre, pure cotton to cotton. तेव्हा त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर, सेट, पॅटर्न वगैरे भरपूर आहे. साईज एम पासून 5XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. आता हे पण ऑफिस वेअरसाठी जे मसलिन मध्ये येतील, मसलिन फॅब्रिक आहे प्युअर
मसलिन.
मसलिन मध्ये सॉफ्ट फॅब्रिक आहे, सॉफ्ट सिल्की टाईप येतात. मसलिन वॉश इन वेअर, हे कसं बिन इस्त्रीचं मटेरियल आहे, वॉश इन वेअर, धुवा आणि घाला असं मटेरियल आहे. खाली लायक्रा हे सिल्कचे पॅन्ट आहे आणि असं मसलिनचं सेम प्रिंटेड दुपट्टा येतील मोठा, असं प्रिंटेड टू प्रिंटेड सेम दुपट्टा हे बघा. आणि पूर्ण जरीचं काम आहे त्याला, पुढे पूर्ण जरी वर्क आहे ऑल ओव्हर. हे बघा, हे याच्यामध्ये जे डिजिटल प्रिंटमध्ये इम्मल कॉटनमध्ये डिजिटल प्रिंट येईल पूर्ण ऑल ओव्हर गळ्याला आणि
Digital print.
Digital type back front दोन्ही साईडला मागे पुढं.
ह्याची रेंज काय जाते?
याच्यामध्ये रेंज असं 1500 पासून रेंज सुरू आहे. हे मसलिनमध्ये, कॉटनमध्ये पाहिजे तर 1000 पासून रेंज सुरू आहे.
पूर्ण सेट.
पूर्ण सेट 1095 पासून आहे, पूर्ण सेट येतील. हे बघा, आणि हे काय खादी कॉटनमध्ये, जूट कॉटनमध्ये येतील. हे पूर्ण ऑल ओव्हर आहे
Jute cotton.
जूटमध्ये, jute cotton, stand neck, high नेकमध्ये V neck type आहे. पूर्ण एम्ब्रॉयडरी ऑल ओव्हर, खाली दामनला पूर्ण वर्क दिलेलं आहे, पॅटर्न आहे. दुपट्टा पण असंच त्याचा हेवी दुपट्टा येतील. हे बघा, फुल दुपट्टा आणि दुपट्ट्याला सुद्धा वर्क आहे त्याला. हे बघा, फुल सॉल दुपट्टा आहे.
हे ऑफिस वेअरवाला, ऑफिस वेअरसाठी पण छान आहे आणि नॉर्मली पण कुठे घालू शकता असा टाईप आहे. फॅन्सी पण आहे पूर्ण. आणि हे पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे त्याच्यामध्ये, टिकली सिक्वेन्स केलेली, पूर्ण अटॅच वर्क आहे, निघणार वगैरे त्या टाईप नाही. आणि असं मध्ये जे कोट सेट पॅटर्न आहे, आता हल्ली जास्त झाले कोट सेट टाईपमध्ये. हे बघा, याचं कोट सेट येतील. हे टेलकट आहे, ते टेलकटमध्ये खाली प्लाझो आहे, बांधणी प्रिंट आहे पूर्ण ऑल ओव्हर. त्याच्यामध्ये पण साईज एम पासून XXL पण साईज आहे या पॅटर्नमध्ये. आणि कॉट सेटमध्ये असं एम पासून 5XL पर्यंत पण साईज अवेलेबल आपल्याकडे. हे पण कॉट सेट आहे पूर्ण.
Cord set.
Cot set आहे. हे ऑफिस वेअर वगैरे रोज वापरण्यासाठी वगैरे, रेल्वेसाठी वगैरे यूज करतात. त्या मसलिन फॅब्रिकमध्ये सॉफ्ट येईल. खाली पॅन्टला सुद्धा त्याला वर्क आहे ऑल ओव्हर. असंच कट वर्क आहे पूर्ण.
बस बस.
एक बघा, हे पूर्ण असं हँडवर्कमध्ये येतील पूर्ण. याला गळ्याला आणि खाली दामन वर्क आहे पूर्ण. प्लस बॅक फ्रंट आहे, बॅकला सुद्धा असं वर्क येतील त्याला, शोल्डर पॅटर्न, शोल्डर वर्क आहे त्याला ऑल ओव्हर यासाठी. आणि असं फ्रंटला आहे, फ्रंटला पुन्हा गळ्याला आहे आणि खाली दामनला सुद्धा आहे.
फ्रंटला पण आहे का?
दामनला पण असंच वर्क आहे त्याला.
हे मकर संक्रांतीसाठी भरपूर खरेदी लग्नासाठी.
याच्यामध्ये मग मकर संक्रांतीचं ब्लॅक कलर वर पण भेटेल तुम्हाला, त्यातले शेड आहे सगळं. आणि दुपट्टा याच्यानं असं ब्रॉकेटचा दुपट्टा आहे, असं शिफॉन वगैरे नाही, पूर्ण ब्रॉकेट आहे, बनारसी टाईप. फुल मोठा सॉल दुपट्टा आहे, 2.5 मीटर मॅडम. हे बघा. त्याच्यामध्ये 4 कलर आहे, मोरपंखी आहे, ग्रीन आहे, वाईन आहे, एक ऑरेंज कलर आहे. हे बघा. हे पूर्ण वर्क मध्ये. याच्यामध्ये पण साईज तुम्हाला एल पासून 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहे.
आणि कमी जास्त करायचं म्हणलं साईज अल्टरनेशन आहे ना?
अल्ट्रेक्शन वगैरे तुम्हाला फिटिंगला आपल्याकडे रूम आहे, घालून बघा, काय फिटिंग लागली तर स्लूज फिटिंग लेंथ सगळं करून भेटणार तुम्हाला आता इमिजिएटली, अर्जंट असेल.
हो, ओके, चालेल.
आणि असं सिल्कमध्ये कॉटनमध्ये पण आहे, असं ऑफिस वेअर हवं आहे, ऑफिस वेअरसाठी पण भेटेल कॉटनचं सिम्पलमध्ये थोडा. ऑफिस वेअरसाठी आपल्याकडे 1000 पासून रेंज सुरू आहे कॉटनचे ड्रेस.
कॉटनचे.
त्यामध्ये कोट सेट वगैरे भरपूर आहे, कोट सेट आहे, सिल्कचे, कॉटनचे. हे बघा. याला पण असंच दुपट्टा सेम बनारसी टाईप दुपट्टा. माझ्याकडे प्रत्येक पीस तुम्हाला फॅन्सी दुपट्टा भेटणार आहे, सिम्पल दुपट्टा एकच नाही. तेव्हा सगळ्यांचं फॅन्सी दुपट्टा आहे. तेव्हा याला पण असं गळ्याला पुन्हा ऑल ओव्हर वर्क आहे टोटल. 2 कलर याच्यामध्ये, वाईन कलर आहे, एका ब्लू कलर आहे, राणी कलर एक भेटेल. प्लाझोवर, जीन्सवर वगैरे शॉर्ट शॉर्ट कुर्ती आहे, कुर्ती टाईप पॅन्टवर घालू शकता, प्लाझोवर, लेगिन्सवर, सगळे जो कुर्ती शॉर्ट कुर्ती येते सर.
हे कुर्ती आहे ना?
त्याच्यामध्ये सगळे कलर, कापड वगैरे सगळं भेटेल. मग कॉटनचं पण आहे, सिल्कमध्ये पण भेटेल, असं मसलिन आहे, हँडलूम आहे. हे शॉर्ट कुर्तीच आहे, शॉर्ट कुर्ती.
शॉर्ट कुर्ती.
याच्यामध्ये सगळ्यामध्ये कलर, साईज सगळं अवेलेबल आहे. एम पासून 7XL पर्यंत साईज भेटेल सगळे, प्रत्येक पीसमध्ये 7 पर्यंत साईज आहे. हे बघा.
कलर पण सगळं भेटेल, लाईट डार्क जसं हवं तसं. आणि प्रत्येक पीस मध्ये 5-5 कलर आहेत, 4-5 4-5 कलर भेटेल सगळे याच्यात.
ओके, 5 आणि साईज मिळतात ना?
प्रत्येक साईज सगळी भेटेल तुम्हाला. एम पासून 7XL पर्यंत साईज आहे. हे सिल्क मध्ये आहे. आणि असंतले जर कॉटन वगैरे पाहिजे तर कॉटन मध्ये पण आहे. हे बघा, बॅक फ्रंट वर्क आहे ह्याच्यावर तर.
शिवलेस आहे ना हे?
हो, ही बॅक फ्रंट वर्क आहे, बॅकला पण असं सेम वर्क आहे तसंच, जसं पुढे तसं बॅकला पण आहे दोन्ही साईडला. आणि स्लीव्ज वगैरे असतात ना आतमध्ये बाया बाया ते लावून भेटतात सगळं. टेलर आहे आपल्याकडे, अर्जंट तुम्हाला अल्ट्रेशन करून भेटत, स्लीव्ज फिटिंग वगैरे जे काय लागले तर लगेच करून भेटतात. हे सगळं शॉर्ट कुर्ती आहे,
ओके
हे सगळं कुर्तीमध्ये. आणि असं जर वेस्टर्न टॉप पाहिजे होजेरीमध्ये वगैरे तर ते पण भेटेल जीन्सवर. हे सगळं याच्यामध्ये म्हणजे कलर कॉम्बिनेशन वगैरे वेगवेगळे आहे, पॅटर्न्स आहे, व्हरायटी खूप पुष्कळ भेटेल तुम्हाला सगळं. हे सगळं शेडिंग आहे त्यातले.
ओके, कलर म्हणजे design.
हो, कलर सगळं भेटेल, Cream, black, light light, dark colour, light colour, सगळं शेडिंग आहे अलग अलग. सुरू करू. हे बघा, हे लॉंग कुर्तीच आहे,
लॉंग कुर्ती.
लॉंग कुर्तीज मसलिन मध्ये, मसलिन फॅब्रिक आहे त्याचं, सॉफ्ट फॅब्रिक आहे. त्याला विथ अस्तर सहित येणार आहे, डबल कापड येतील पूर्ण अस्तर सहित.
अस्तर साईज.
हे उंडी ब्रँडचे, ब्रँडेड आहे, कलर मटेरियल वगैरे गॅरंटेड असतं यांचं सगळं, कापडाची फुल गॅरंटी आहे. आणि फिटिंग खूप छान बसते याची. बॅकला पण असा पॅटर्न दिलेला त्याला. त्याच्यामध्ये घेरवाला पण भेटेल, एलाइन कट वगैरे असं अम्ब्रेला कटमध्ये पण आहे, दोन्ही आहे, स्ट्रेट कट आणि अनारकली दोन्ही पॅटर्न त्यातले.
याच्यात कलर मिळतात ना?
कलर वगैरे सगळे याच्यात कलर आहे. साईज पण एम पासून 5XL पर्यंत साईज अवेलेबल आहे त्यातले. हे पूर्ण डिजिटल प्रिंट आहे मसलिन सिल्क मध्ये सेम. हे बघा, याचं लॉंग कुर्ती, याच्यातले साईड कट वाले, हे खूप कुर्ती टाईप आहे, लॉंग कुर्ती.
साईड कडवाली का?
हो, हा एलाइन आहे, मध्ये त्याला पॅटर्न आहे, फ्रंट पॅटर्न दिलेला आहे, कॉलर पॅटर्न, हाय नेक कॉलर मध्ये, स्टँड नेक मध्ये.
ह्याची रेंज काय चालू होती?
कुर्तीज आपल्याकडे 650 पासून रेंज सुरू आहे. 650 पासून 800, 900, 1000, 1500 पाहिजे तसे रेंजचे भेटेल सगळे.
एक दोन कलर दाखव ना अजून.
याच्यामध्ये तुम्हाला कलर पॅटर्न पण आहे. हे बघा, हा स्ट्रेट फिट मध्ये येतील, या साईड कट पॅटर्न आहे. हे पूर्ण ब्रॉकेट वर्क आहे त्याला, आणि सर्व टिकली वर्क आहे त्याला ऑल ओव्हर. आणि सिल्क आहे फॅब्रिक, स्लब सिल्क असतं मटेरियल.
आणि शिवलेस पण मिळतात ना?
सिवलेस पण आहे आणि फुल स्लीव्ह झाले, अटे स्लीव्ह पण आहे. जे सिवलेस असतं त्यांना पण आतमध्ये फुल स्लीव्ह येणार आहे प्रत्येकाला. हे फिटिंग वगैरे सगळं तुम्हाला करून भेटत का, टाईट लूज झाला तर फिटिंग अल्ट्रेशनचं आपल्याकडे सोय आहे, सगळं सोय आहे, लगेच हातोहात फिटिंग करून भेटतात.
अल्टरनेशनचं पण आहे.
हे ओनली कुर्तीचे. आणि असंच कुर्तीमध्ये जे वेस्टर्न टाईपमध्ये हे ओजेरी फॅब्रिकमध्ये, हे वेस्टर्न टाईप आहे, वेस्टर्न लुकमध्ये.
ओके, होजेरी पण आहे, वेस्टर्न टाईप.
हे प्युअर लायक्रा फॅब्रिक आहे ओजेरीचं.
हे फॉरवे मटेरियल, जे पण फिटिंगला वगैरे एक नंबर असते. मटेरियल असं लायक्राचं आहे, बॉडी फिटिंग बसतात असं अंगाला. त्याच्यामध्ये कलर स्ट्रेचेबल येतील पूर्ण.
स्ट्रेचेबल आहे.
यामध्ये कलर शेड वगैरे आहे, पॅटर्न आहे, व्हरायटी पुष्कळ भेटेल त्यातले. हे बघा, प्रिंटेडमध्ये पण आहे, प्लेनमध्ये पण भेटेल, शॉर्ट लॉंग प्युअर लायक्रा वजीर सर.
हे शॉर्ट आहे ना?
आणि ब्रँडचं आहे सर, इनपिलचं आहे, इनपिल ब्रँडेड आहे. हे बघा, कलर मटेरियल गॅरंटेड असते त्यांचं सगळ्यांचं.
ह्याच्यात कलर मिळतात ना?
कलर पण भेटतात आणि वेगवेगळे पॅटर्न आहे भरपूर अजून. साईज याच्यामध्ये पण तुम्हाला एम पासून 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. हे बघा, हे कॉलर स्टाईलमध्ये आणि नेक कॉलर पॅटर्न लायक्रा वरती. हॅलो, ते हे बघा, याचं पैठणीमध्ये मटेरियल आहे, पूर्ण 2.5 मीटर कापड येईल, अडीचचा कट आहे. दुपट्टा वगैरे पण असं सॉल्ट दुपट्टा येईल त्याचा फुल.
पैठणीतले आहे का?
हो, ओरिजिनल प्युअर सिल्क मध्ये सिल्कची पॅटर्न आहे. दुपट्टा पण असं सॉल्ट टाईप आहे.
ओके.
हे बघा, त्याच्यामध्ये व्हरायटीज कलर्स वगैरे भरपूर, 8-10 कलर शेड आहे. अजून दुसरे मॉडेल पॅटर्न आहे याच्यामध्ये, जर कॉटन मध्ये वगैरे पाहिजे तर हे बघा, हे प्युअर कॉटन मधील.
हे ड्रेस मटेरियल आहे ना?
हो, ही ड्रेस मटेरियल आहे सर. आणि पूर्ण मेन कापड 2.5 टू 2.5चा कट आहे, 2.5 मीटर आहे.
ओके, 2.5 मीटरचा
टॉपचं पण, सलवारचं पण, दुपट्टा पण सगळं अडीचचं कट येईल. दुपट्टा पण एकदम सॉल्ट टाईप येईल, मोठा दुपट्टा फुल. आणि एक असं सिल्क मध्ये पण हँडवर्क येईल पूर्ण, गळा पॅटर्न बिटर्न ऑल ओव्हर पूर्ण हँडवर्क टाईप आहे. हा. हे बघ, पूर्ण असं मोर पॅटर्नच आहे आणि हँडवर्क आहे त्याच्यावर, सिल्कच आहे पूर्ण, फुल हँडवर्क येईल गळ्याला आणि खाली दामनला पण.
हँडवर्क आहे.
दुपट्टा पण असं ज्याच्यासारखे सॉल्ट दुपट्टा येईल, फुल दुपट्टा मोठा एकदम. हे बघ, फुल.
हे पूर्ण कितीपर्यंत बसतं?
हे सगळं वेगवेगळं याचं सिल्क मध्ये 1000 पासून रेंज सुरू आहे, 1000, 1500, 200 रेंज मध्ये पूर्ण सेट.
पूर्ण सेट, ओढणी बिडणी सगळं.
हा, पूर्ण सेट आणि मेन कापड अडीचचा कट आहे पूर्ण, 2.5 टू 2.5 आहे. सलवार टॉप दोन्ही पण. आणि कलर शेड वगैरे भरपूर आहे, प्रत्येक मध्ये 4-4 5-5 शेड असतात, कलर आहे.
ह्याच्यात कलर पण मिळतात ना?
आणि याच्यामध्ये असं कॉटन मध्ये पण आहे, कॉटन सिल्क वगैरे पूर्ण.
2 मिनिट.
हे प्युअर कॉटन मध्ये येतील त्यातलेच. त्याला असं गळा योक वर्क आहे पूर्ण नेकला. हे प्युअर मल कॉटन मध्ये, मल फॅब्रिक आहे. ज्यामध्ये हँडलूम मध्ये येतात, साऊथ कॉटन येतात, प्युअर कॉटन, वॉईल कॉटन, सगळं सेट, सगळं कापड आहे. दुपट्टा वगैरे याच्यामध्ये शिफॉन दुपट्टावाला पण आहे आणि कॉटन दुपट्टा पण आहे. हे बघा.
म्हणजे दुपट्टा पण मिळतो सगळं.
हो, दुपट्टा पूर्ण सेट असं त्याच्यात.
ओके.
हे बघा, याचं प्युअर कॉटन मध्ये येतील, कॉटनचं मटेरियलच आहे प्युअर कॉटन मध्ये.
कॉटन मध्ये.
आणि कॉटन टू कॉटन दुपट्टा पण त्याच्या कॉटन.
ओके.
हो, प्लेन सलवार आहे आणि प्रिंटेड दुपट्टा फुल.
व्हाईट मध्ये वगैरे म्हणजे शेड कलर वगैरे भरपूर आहे त्यातले, पॅटर्न पण आणि कापड पण. जसं कापड पाहिजे तसं मटेरियल भेटेल तुम्हाला. Cotton, silk, Chanderi, brasso, brocade, हे टोटल. मॅन दुपट्टे, प्रत्येक पीस दुपट्टे हेवी आपल्याकडे. दुपट्टे असं सिम्पल नाही भेटणार, सगळ्यांचे दुपट्टे हेवी. हे असं सॉल दुपट्टे, प्रत्येकाचे फुल दुपट्टे मोठे ऑल ओव्हर.
ओके.
आणि पूर्ण
आता एक काम करा, इथे असं ठेवा, फक्त कलर दाखवा. हे असं ठेवा इथे कलर.
हे बघा, त्याच्यामध्ये मटेरियल सिल्कचे आहे, पूर्ण सिल्क मध्ये दुपट्टा पण सिल्क टू सिल्क आणि खाली पॅन्ट पण त्याचे सिल्क येईल. असं नाही टॉप सिल्क आणि खाली पॅन्ट कॉटनचे, प्युअर सिल्क आहे सगळं खाली पण. त्याच्यामधले सगळे वेगवेगळे पॅटर्न आहे, असं मी मॅन्युअली याच्यात लावलेले, लाईट कलर, डार्क कलर.
ओके.
त्याच्यामध्ये आता हे मोर पॅटर्न आता हे जास्त झाले यातले, मोर स्टाईलचे. दुपट्टे पण असं मोठे सॉल. हे बघा, हे पूर्ण मटेरियल आहे, अख्खा अख्खा मटेरियल सेट आहे, कापड आहे पूर्ण ड्रेस मटेरियल आहे.
हे पूर्ण अख्खा सेट मिळतोय असं. ओके ओके.
आणि टेलर पण आहे, शिवून पण देतो आम्ही. अर्जंट तुम्हाला शिवून पाहिजे तर शिवून पण भेटतील मला ते इमिजिएटली. हे बघा, हे सगळे त्यातले मॉडेल आहे, सिल्कचे आहे, कॉटन आहे, मसलिन आहे, भरपूर पुष्कर व्हरायटी आहे.
लग्न सराईसाठी खास करून नाही का
जसं पाहिजे तसं तुम्हाला डेली यूज ऑफिस वेअर पासून पार्टी वेअर जसं हवंय तसं भेटेल. 650 पासून 3000 पण मटेरियल आहे.
हे शॉप आहे ना जैनी फॅशन, लोखंडे तालीमच्या जवळ आहे.
हो,
स्क्रीनवरती त्यांचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आहे.
वरते ओजेरीमध्ये, हे ओजेरी फॅब्रिक मध्ये आणि इनफिल ब्रँडचे ब्रँडेड सगळं तुम्हाला वेस्टर्न मध्ये पुष्कर व्हरायटी आहे.
ब्रँडेड आहे.
हे ओजेरीचं कसं लायक्रा कापड असतं, त्याचे फिटिंगचे वगैरे इश्यू येत नाही, परफेक्ट बसतं बॉडी फिटिंग इथं. त्याच्यामध्ये असं शिफॉन आहे, सिल्क आहे, मसलिन आहे, सगळं कापड येईल. तेव्हा आणि सगळ्यामध्ये एक पॅटर्न मध्ये तीन तीन कलर आहे याच्यामध्ये सगळ्यांचे.
साईज मिळतात ना?
साईज सगळे M to 5XL पर्यंत साईज आहे, सगळे साईज भेटेल, सगळे कलर आहे. जीन्स वगैरे पण आहे आपल्याकडे. हे बघा, हे प्युअर ओजेरी सगळं आणि इनफिल्डचे ब्रँडवाले, लोकल नाही भेटणार, सगळं क्वालिटीचे, कलर मटेरियल वगैरे सगळं गॅरंटी. हे बघा,
मस्त आहे हो.
नाही क्वालिटी खूप छान भेटेल त्याला, मेन वस्तू चांगली आहे. हे बघा, असं colour shade, light colour, dark colour, English colour, जसा कलर हवा आहे तसा कलर शेड वगैरे भेटेल तुम्हाला. हे बघा, स्लीवचे पॅटर्न बिटर्न पाहिजे तसं.
हे जीन्स आहे ना टॉप?
हे जीन्स वरचे टॉप आहे, जीन्स वरचे. याच्यामध्ये ऑफिस वेअर साठी पाहिजे ऑफिस वेअर पण आहे, असं पार्टी वेअर पण आहे, सगळं आहे. बरं, हे बघा, जीन्स मध्ये बेल बॉटम पॅन्ट आहे. याच्यात 28 पासून 40 पर्यंत साईज अवेलेबल आहे. सगळी साईज भेटेल. प्रत्येक मध्ये 4-5 कलर आहे सगळे. याच्यात grey, black, blue, dark blue, navy blue, stone सगळं शेड येतील. आणि हे जीन्स मध्ये फॉर्मल पॅन्ट वगैरे पाहिजे तर फॉर्मल पॅन्ट मध्ये पण लायक्रा.
दादा, ड्रेस मटेरियल आणि ड्रेसच्या भरपूर व्हरायटी सांगितल्या. तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
आमचं शॉपचं नाव आहे सर जैनी फॅशन, लक्ष्मी रोड, नारायणपेठ, कुंटे चौक. जैनी फॅशन करून शॉपचं नाव आहे. मोबाईल नंबर आहे सर 94234244. आणि आपल्याकडे सगळं व्हरायटी आहे.
ओके, आणि सगळं रेडीमेड मिळतं तुम्ही?
तुम्हाला असं पार्टीवेअर लग्नासाठी वगैरे पाहिजे असेल ना तर वेस्टर्न मध्ये पण आहे. अनारकली वगैरे, अनारकली आहे, प्लाझो आहे, चुडीदार आहे, स्ट्रेट फिट वगैरे वेस्टर्न सगळं आहे.
धन्यवाद. मंडळी, तुम्हाला जैनी फॅशनमधले कोणते ड्रेस मटेरियल, शर्ट, ड्रेस आवडला कमेंट करून सांगा. हे असे पोस्टर पीस आहे बघा, हे सगळे मटेरियल तुम्हाला इथे मिळतात. ते एकदा शॉपला व्हिजिट करा. कुमठेकर रोडला कुंटे चौकामध्ये लोखंडे तालीमच्या जवळ हे जैनी फॅशन शॉप आहे. लग्न सराई आणि मकर संक्रांतीच्या भरपूर व्हरायटी झालेल्या आहे. ते एकदा शॉपला भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.